अध्यक्ष महोदय, खुर्ची वाचवण्याच्या नादात आमचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार यांनी महायुतीचं सरकार आणण्यासाठी फार मोठं बलिदान दिलं, पण त्या बलिदानाचा कुठलाही विचार या बजेटमध्ये केला गेला नाही. जो संविधान दिवस आप हत्या दिवस मना रहे, ये उचित नहीं, इससे दरार गिरेंगी. संविधान अमर है, संविधान अमर रहेगा. बार बार अपने पर प्रधानमंत्री जो संविधान पर माथा टेकते और उन्हीं के उन्हीं के हाथों से बार बार संविधान का खून होता.
अर्थसंकल्पीय बजेटवर बोलताना काँग्रेस खासदार बळवंत वानखेडे यांनी तुफान भाषण केलं. यावेळी त्यांनी अजित पवार, एकनाथ शिंदे आणि narendramodi आणि खास करून कंगना राणावत यांच्यावर सडकून टीका केली. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी खुर्ची वाचवण्यासाठी खूप मोठं बलिदान दिलं, तरी महाराष्ट्राला या बजेटमध्ये भोपळा भेटला असा टोला त्यांनी लगावला. कंगना राणावत ज्या शाळेत शिकली ती शाळा काँग्रेसची देण आहे. narendramodi ज्या संविधानासमोर आपलं डोकं टेकतात त्या संविधानाचा मोदी खून करत आहेत, असं म्हणत बळवंत वानखेडे यांनी शेतकऱ्यांचं दुःख, तरुणांचे प्रश्न यावरून लोकसभा चांगलीच गाजवली.
मी आभार मानतो ज्या ज्यांच्यामुळे मी सदनात आलो तो माझा पक्ष महाविकास आघाडी आणि अमरावती लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनता यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. महोदय, बजेटवर बोलताना माननीय अर्थमो अर्थमंत्री महोदयांनी जे बजेट सादर केलं ते बजेट प्रादेशिक काही राज्यांपुरतं बजेट आहे की देशाचं बजेट आहे याचा सुद्धा मलाच नव्हे तर संपूर्ण सभागृहाला प्रश्न पडलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्यात स्पष्टता सुद्धा तेवढीच आहे. अध्यक्ष महोदय, खुर्ची वाचवण्याच्या नादात आमचे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार यांनी महायुतीचं सरकार आणण्यासाठी फार मोठं बलिदान दिलं, पण त्या बलिदानाचा कुठलाही विचार या बजेटमध्ये केला गेला नाही. आपल्या लक्षात आणून देतो की दिनांक दो पच्चीस जून दो हज़ार पचहत्तर को आपातकाल घोषित किया था. इनकारी इनकी जानकारी आने वाले पीढ़ी को होना चाहिए, इस कारण बताकर केंद्र सरकार ने पच्चीस जून ये दिन संविधान हत्या दिन मनाना मनाया. उसका नोटिफिकेशन भी निकला, गैजेट में उनका ना ये आया. मेरी राय है ये फैसला राष्ट्रहित में नहीं है. संविधान का हत्या दिवस ये संकल्पना विचार असंवैधानिक है, यह नकारात्मक विचार है. हत्या का कभी सेलिब्रेशन होता? अध्यक्ष महोदय, आप अध्यक्ष आप सेलिब्रेशन मना रहे हत्या का जो संविधान दिवस आप हत्या दिवस मना रहे, ये उचित नहीं, इससे दरार गिरेंगी. संविधान अमर है, संविधान अमर रहेगा. बार बार अपने पर प्रधानमंत्री जो संविधान पर माथा टेकते और उन्हीं के उन्हीं के हाथों से बार बार संविधान का खून होता, तो ये उचित नहीं। ये जो दिन का दिन मनाया वो वापस लेना लेने के लिए मैं आज सरकार से विनती करता हूं। अध्यक्ष महोदय, अभी हमारे
ये आपने जो शब्द कही, प्रधानमंत्री के द्वारा संविधान का हत्या खून होते हैं, इस शब्द को थोड़ा सा वापस लिया जाए, इसको हटा दिया जाए।
अध्यक्ष महोदय, हमारे कंगना जी, हमारी बहन अभी यहाँ बोल के गई,
आप समाप्त कीजिए प्लीज।
साल में क्या किया, शायद हमारे बहन को मालूम नहीं होगा कि जो आज सरकार जो बेच रही वो कांग्रेस की देन है अध्यक्ष महोदय।
ठीक ठीक है अंसारी जी, धन्यवाद, खत्म कीजिए प्लीज।
और जो जो स्कूल में वो पढ़ी है, उनके बाप परदादा जो पढ़े हैं वो कांग्रेस के then है ये। इसलिए हम कांग्रेस के बार बार पूछते कि हमने क्या किया, कांग्रेस ने साठ साल में क्या किया, तो साठ साल में ये उत्तर है हमारा।
ठीक है।
अध्यक्ष महोदय, एक मिनट लेता, सिर्फ कंक्लूड करता। अध्यक्ष महोदय, ये बजट नहीं एस सी का, एस टी का, बहुजन लोगों का है ये बजट नहीं। इसको उन वो बजट में उनको बाहर रखा गया, इसलिए मैं ये बजट का बजट की निंदा करता। सर्वात जास्त जी एस टीचं उत्पन्न हा महाराष्ट्र देतो आणि महाराष्ट्रात जर बजेटमध्ये काय असेल तर मी म्हणेल भोपळा असेल। अध्यक्ष महोदय, शेतकरी, युवक, महिला, गरीब या मुद्द्यांवर अर्थमंत्री महोदयांनी वरकरणी लक्ष देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यासाठी प्रामाणिकपणा आवश्यक असते. तो प्रामाणिकपणा या बजेटमध्ये दिस असताना दिसत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, कुसुमाग्रज म्हणतात, जनताच्या स्वप जनतेच्या स्वप्नांचे हे फसवणुकीचे खेळ, आश्वन आश्वासनाच्या फुलामध्ये काटे भरलेले बेरोजगारीचे जाळं, सरकारच्या शब्दांचे हे सोनेरी ढग, प्रत्यक्षात मात्र दुःखा दुःखाचे सागर, वेदनेचं जग. तर अध्यक्ष महोदय, शेवटी जनतेच्या नशिबात दुःखच आहे. आकड्याच्या खेळात आमचा शेतकरी पिंजला जाऊ राहिला. जो तो शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून आप आज छाती पिटून सांगत आहे, मग राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, परंतु शेतकऱ्यांच्या नशिबी काय आहे?
त्याला आपल्या बजेटमध्ये अन्नदाता म्हटलं आहे अध्यक्ष महोदय. त्याची एक प्रकारची थट्टा आहे. आपले पंतप्रधान यांनी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, शेतीमालाला योग्य भाव देऊ, ह्या एक ना अनेक शेतकऱ्यांच्या बाबतीत घोषणा केल्या. परंतु अध्यक्ष महोदय, मी सांगू इच्छितो की सर्वाधिक शेतकऱ्याच्या आत्महत्या आमच्या विदर्भात होतात. पहिल्या सहा महिन्यात जवळपास पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. माझ्या अमरावती जिल्ह्यात ज्या मतदारसंघातून निवडून होतो त्या मतदारसंघाचा जर विचार केला तर सहा महिन्यात एकशे सत्तर आत्महत्या झाल्या अध्यक्ष महोदय. त्याच्या कापसाला भाव नाही, त्याच्या सोयाबीनला भाव नाही. दोन हजार चौदाला जो दहा हजार रुपये भाव होता तो आज दोन हजार चौदाला सात हजार रुपये भाव आहे फक्त अध्यक्ष महोदय. सोयाबीनला भाव जो सहा हजार भाव होता तो अध्यक्ष महोदय फक्त चार हजार भाव आहे. म्हणजे एक ना अनेक समस्या या निमित्तानं शेतकऱ्यांच्या पुढे आहेत. अध्यक्ष महोदय, ज्या प्रकारे दहा वर्षात गेल्या दहा वर्षात आपण पाहतो पेपर फुटीचे प्रकार, आमच्या महाराष्ट्रात सुद्धा प्रत्येक विभागाचे पेपर फुटत आहेत. विद्यार्थ्यांची फी अवाढव्य आहे, त्याचा कोणीही वाली नाही. डबल डबल परीक्षा देत आहेत, एक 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 विद्यार्थी दहा दहा पेपर विभागाचे पेपर भरतो, पण त्याचा वाली कोणी नाही अध्यक्ष महोदय. जुन्या पेन्शनचं नाव या बजेट बजेटमध्ये नाही तर महाराष्ट्राचं सर सरकार जुन्या पेन्शनचं जू सुद्धा काढत नाही, अशी परिस्थिती आहे. ज्या ज्या जुन्या पेन्शनमुळे अनेक लोकांचे संसार त्याच्यावर राहतील, पण त्यांना आता भविष्य नाही, म्हणून जुनी पेन्शन सुद्धा लागू झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. और मेरे दो शब्द खत्म करता, धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री छोटेलाल.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.